नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? काय दिवस राहिलेला आहे कलकत्ता कसोटीचा. पहिल्या दिवशी अकरा फलंदाजांचे बळी गेलेले होते, दुसऱ्या दिवशी पंधरा फलंदाजांचे बळी गेलेले आहेत, तिसऱ्या दिवशी लंच टाईमच्या अगोदर सामना संपण्याच्या तयारीत आहे. म्हणून या सामन्याचं वर्णन कसं करावं, या खेळपट्टीचं वर्णन कसं करावं आणि या योजनांचं वर्णन कसं करावं, मी थोडासा द्विधा मनस्थितीत सापडलेलो आहे. तरीही त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. कसोटी सामन्याची एक मजा असते. दर दिवशी आम्ही मैदानावरती ह्या उत्साहाने येतो की अरे आज सुरुवात कशी होतीये. तसंच कलकत्ता कसोटीच्या दुसऱ्या दिवशी तीच एक उत्सुकता होती की जे not out batsman होते के एल राहुल आणि वॉशिंग्टन सुंदर हे किती काळ विकेटवर थांबतात, आणि त्यांनी तसं केलं. कारण सुरुवातीला एका बाजूनी फास्ट बॉलर, दुसऱ्या बाजूनी स्पिनर अशी जी दक्षिण आफ्रिकेने सुरुवात केली होती त्याच्यात केशव महाराज बॉलिंग करत होता, मार्को जेन्सन बॉलिंग करत होता आणि वॉशिंग्टन सुंदर आणि के एल राहुल नवीन बॉलवरती त्या दोघांनाही दाद लागून देत नव्हते. केशव महाराज टप्पा पकडून बॉलिंग करत होता, परंतु दुसऱ्या बाजूने मार्को जेन्सनला थोडंसं मारण्या फटके मारणं हे शक्य होत होतं. दोघांनी छान अर्धशतकी भागीदारी केली होती. भारतीय संघ जरा स्थिरावलेला होता, परंतु ही खेळपट्टी अशी आहे की जिथे कुठलाच फलंदाज पूर्णपणे आपण विकेटवरती स्थिरावलेलो आहे असं समजू शकत नाही. आणि तसंच झालं, कारण ज्या वेळेला टेम्बा बहुमाने जाणून हार्मरला बॉलिंगला आणलं, थोडीशी त्यांनी उशीरच केला त्याला, ज्याचा फायदा भारतीय संघाला झाला. कारण हार्मर ज्या वेळेला बॉलिंगला आला तेव्हा गोष्टी बदलायला लागल्या. हा असा बॉलर आहे, स्पिनर असा आहे की जो हवेमध्ये जास्त बॉल देत नाही, हवेला उंची देत नाही, फ्लाईट देत नाही, तो बॉल थोडासा खेळपट्टीवरती मारतो आणि त्याचबरोबर उंची त्याची सहा फुटाच्या आसपास असल्यामुळे जो तो बॉल टाकतो त्याला नुसत्या वळवता येत नाही, तर त्याला बाउन्ससुद्धा मिळतो. त्याच गोष्टीचा मला वाटतं भारतीय संघाच्या बॅट्समनना त्रास झाला, कारण हार्मरनी सुरुवातीला स्टंपातनं बॉल वळवून वॉशिंग्टन सुंदरला आऊट काढलं आणि त्याच्यानंतर भारताच्या सगळ्या बॅट्समनला जे दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजाचं झालं तसंच भारतीय फलंदाजांचं झालं. के एल राहुल खेळून आऊट झालेला आहे, त्यानंतर जडेजा खेळून आऊट झालेला आहे, रिषभ पंत खेळून आऊट झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये रिषभ पंतचा एक खूप अवघड झेल हा मार्क्रमला पकडता आला नाही. रिषभ पंतनी ओळखलं की या विकेटवरती आपल्याला नुसतं थांबून खेळून चालणार नाही, कारण ही खेळपट्टी अशी आहे की इथे एक बॉल वळणार, एक बॉल काहीतरी गडबड करणार आणि तुमची विकेट काढणार. त्यामुळे त्यांनी दोन बाउंड्री, दोन सिक्सर टकाटक मारल्या. फक्त अत्यंत निरुपद्रवी अशा बॉस नावाच्या बॉलरला अनावश्यकपणे तो आऊट झाला. लंच टाईम अगोदर ती विकेट गेल्याने भारताला परत थोडासा सेटबॅक मिळाला. त्याचं कारण असं आहे, जो के एल राहुल खूप वेळ खेळपट्टीवरती छान संयमाने समजून बॅटिंग करत होता, त्याचा सुद्धा अफलातून झेल हा मला वाटतं मार्क्रमनी पकडला जमिनीपासनं अगदी काही इंचावरती. त्यावेळेला कळून चुकलं की ह्या खेळपट्टीवरती भारतीय संघाला खूप मोठी आघाडी मिळणं हे थोडंसं कठीण आहे. जडेजा जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. स्वीप कसा खेळायचा, आडव्या बॅटचा फटका कसा मारायचा हे त्याला बरोबर कळत होतं. आणि ज्या खेळपट्टीवरती हार्मरला बाकी फलंदाज चकत होते तिथे जडेजा बऱ्यापैकी आरामात खेळत होता. वळणारा बॉल कुठला आहे, सरळ बॉल कुठला आहे याचा त्याला अंदाज येतोय असं वाटत असतानाच हार्मरनी एक अफलातून चेंडू टाकला. तो बॉल वळवण्यापेक्षा टप्पा पडून थोडासा आत येत होता आणि जडेजाच्या बॅटचा तो अंदाज चुकला, तो एल बी डब्ल्यू झाला. त्याच वेळेला भारतीय संघाची आघाडी कमी होणार हे अजून एकदा दिसून आलं, कारण तळातल्या फलंदाजांना अक्षर पटेल सोबत घेऊन खेळणं हे तेवढंसं सोपं नव्हतं. बॉल भसाभस वळत होता. मार्को जेन्सननी त्यातनं दुसऱ्या बाजूनी बॉलिंग करताना तीन विकेट काढल्या होत्या. पहिली एक विकेट त्यांनी काढली होती जयस्वालची, नंतर दोन विकेट काढल्या. पण खरा हिरो ठरला तो सायमन हार्मरच ठरला, कारण त्यांनी चार विकेट काढल्या. चारीच्या चारी विकेट या त्याच्या वेगळ्या होत्या. कधी बॉल आत आणला होता, कधी गरकन फिरवलेला होता, कधी बॉलला उसळी मिळाली होती. म्हणून या हार्मरच्या बॉलिंगचं कौतुक करायला लागेल. गंमत बघा, दोन हजार पंधरा साली तो खेळलेला होता, दोन हजार बावीस साली खेळला होता आणि आत्ता तो खेळतोय. दरवेळेला भारतामध्ये येतो तेव्हा तो यशस्वी ठरतो, एवढीच गोष्ट दिसून आली. फक्त ह्याच हार्मरनी एक गोष्ट सांगितली की ही खेळपट्टी अशी आहे की इथे वळणाऱ्या बॉलपेक्षा कमी वळणाऱ्या किंवा न वळणाऱ्या बॉलवरती विकेट मिळू शकते. भारतीय संघाच्या हाती फक्त तीस धावांची आघाडी लागली. एकीकडे वाटत होतं ही फक्त तीस धावांची आघाडी आहे, पण तो दुसऱ्या डावामध्ये सुद्धा जेव्हा दक्षिण आफ्रिकेचे फलंदाज गडबडायला लागले तेव्हा ही तीस धावांची आघाडी सुद्धा बऱ्यापैकी वाटायला लागली. भारतीय संघाच्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट आज झाली, ती म्हणजे शुभमन गिलला झालेली दुखापत. म्हणायला गेलं तर या खेळाडूंच्या आयुष्यामध्ये किती गोष्टी घडत असतात याचा आपल्याला अंदाज नव्हतो. तुम्हाला सांगतो, सतत यांची हॉटेल बदलत असतात, सतत यांना प्रवास करायला लागतो आणि त्या ह्याच्यामध्ये त्याची बहुतेक उशी कुठली तरी चुकीची आलेली असेल किंवा झोपेमध्ये उशीवरनं मान घसरलेली असेल. मान आखडलेल्या अवस्थेमध्ये तो फलंदाजीला आला आणि स्वीप मारताना त्याच्या मानेमध्ये जबरदस्त कळ आली आणि त्याला खेळ सोडून बाहेर जायला लागलं. भारताचा ऑलआउट झाला का?
तांत्रिकदृष्ट्या हो, पण शुभमन गिल परत फलंदाजी करू शकला नाही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे दिवसाभरामध्ये पंधरा विकेट गेल्यात असं मी म्हणेन. हे म्हणत असताना शुभमन गिलनी सुद्धा हा विचार करणं गरजेचं आहे की तिन्ही फॉर्मॅट आपण खेळायचे का, हे जर का त्यांनी प्रायोरिटाईज नाही केलं, जर त्याच्याविषयी योग्य निर्णय घेतला नाही तर त्याच्या अशाच अडचणी त्याला त्रास देऊ शकतात. वय त्याचं कमी आहे, पण या अडचणींपासून कुठलाही माणूस चुकलेला नाही आहे. सततचा प्रवास, सततचं हॉटेल बदलणं, सततच्या वेगवेगळ्या उश्या, वेगवेगळ्या गाद्या याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावरती होतो आणि त्याच अति क्रिकेटचा फटका हा शुभमन गिलला बसलाय हे मला सांगावंसं वाटतं. भारतीय संघाच्या हाती तीस धावांची आघाडी लागलेली असताना सुद्धा दुसऱ्या डावामध्ये आपल्या बॉलर्सनी परत एकदा उचल खाल्ली आणि याच्यामध्ये रवींद्र जडेजानी केलेली आजची बॉलिंग ही भेदक होती. स्टंप टू स्टंप मारा करत होता, जास्त उंची देत नव्हता, पण परंतु प्रत्येक वेळेला बॉल तो वळवत होता, ज्याच्यामुळे फलंदाजाच्या मनातली शंका ही कधीच दूर गेली नाही. कुलदीप यादवनी दोन विकेट काढलेले आहेत, अक्षर पटेलला एक विकेट मिळालेली आहे आणि आता टेम्बा बवुमा आहे तो फक्त एका बाजूला शांतपणे बॅटिंग करतोय. तिशीच्या आतली धावसंख्या त्यांनी गे-, केलेली आहे, पण त्याच्या प्रयत्नांमुळेच एक बऱ्यापैकी आघाडी ही आत्ताच्या घडीला हाती लागत आहे दक्षिण आफ्रिकेच्या. एक स्टॅटिस्टिक्स आज या वाचत असताना कळलं, ते म्हणजे ईडन गार्डनवरती चौथ्या डावामध्ये शंभरपेक्षा जास्त धावांचा पाठलाग करून फक्त एक संघ जिंकलेला आहे. याचाच अर्थ आत्ता जी सत्तर धावांची आघाडी दक्षिण आफ्रिकेची आहे ती जास्त वाढू न देणं हे नितांत गरजेचं आहे आणि त्याच्याकरता तिसऱ्या दिवशीचा खेळ जेव्हा चालू होईल तेव्हा या विकेटवरती उरलेल्या तीन विकेट काढणं, टेम्बा बवुमाला रोखणं या गोष्टींना खूप महत्त्व आहे. आत्ताच्या घडीला तरी हे अशक्य वाटत नाहीये. फक्त क्रिकेटमध्ये गोष्टी गृहीत धरून चालत नाही, त्यातनं ही खेळपट्टी अशी आहे की जिथे प्रत्येक धावेचं मोल आहे. हो, प्रत्येक धावेचं मोल आहे. अजून एक कळलेलं नाहीये की शुभमन गिल बरा होणार आहे की नाही, तो फलंदाजी करू शकणार आहे की नाही. दिसताना दिसतं मान आखडणं, परंतु एका खेळाडूकरता मान आखडलेल्या अवस्थेमध्ये खेळणं हे प्रचंड क्लेशकारक असतं, कारण शरीर हे असं यंत्र आहे, जेव्हा ते ठीक असतं आपण त्याची किंमत करत नाही. जेव्हा कुठंतरी नखाला सुद्धा जरी थोडीशी इजा झाली तरी टॉवेलमध्ये ते अडकतं आणि मग आपल्याला आठवतं की अरे काय महत्त्व आहे शरीराचं. तीच गोष्ट शुभमन गिलला, संघ व्यवस्थापनाला कळली तर मला वाटतं भविष्यातले जे धोके आहेत ते टाळले जाऊ शकतात. आत्ताच्या घडीला तरी भारतीय संघाच्या हातामध्ये विजय आहे. सत्तर टक्के विजय भारतीय संघाच्या हातात आहे, तीस टक्केच दक्षिण आफ्रिकेला संधी आहे. कारण तीस टक्के का मी तुम्हाला सांगतो, वाटलं होतं की भारतीय संघाने दोनशे धावांची आघाडी केली तर दक्षिण आफ्रिकेला मानच वर करता येणार नाही, पण नाही, भारतीय संघाच्या हातात तीसच धावांची आघाडी लागलेली आहे आणि चौथ्या डावामध्ये भारतीय संघाला बॅटिंग करायची आहे.
खेळपट्टी डेंजरस आहे. इथे बॉल कधी खाली राहतोय, कधी उडतोय, कधी वळतोय आणि हे होत असताना फलंदाजाला कॉन्फिडन्स येत नाहीये. या खेळपट्टीवरती तुम्हाला नुसतं टुकू टुकू आणि बचावात्मक खेळ करून चालणार नाहीये, कारण एका बॉलवरती तुमची विकेट लिहिलेली आहे, त्याच्या अगोदर तुम्ही कशा रन्स बनवता याला महत्त्व आहे. त्यामुळे शंभरपेक्षा कमी धावांचा जर का पाठलाग करायला मिळाला तर भारतीय संघाला विजय हाती घेणं हे सुकर होईल. पण तरीही मी म्हणतो, जे मी तिसऱ्या दिवशी बोलेनच तुमच्याशी, अडीच तीन दिवसात सामने संपतायत, मला तरी हे पटत नाही आहे. अशा खेळपट्टीवरती कसोटी क्रिकेटचं जे खरं रूप दिसायला पाहिजे ते दिसत नाही, ही माझी खंत आहे. त्यामुळे मी एवढंच म्हणेन, फिंगर्स क्रॉस, आत्ताच्या घडीला तरी भारतीय संघ चांगल्या स-, स्थितीत आहे. दक्षिण आफ्रिका संघ थोडा अडचणीत आहे, पण टेम्बा बवुमा जो लढवय्या खेळाडू आहे तो हा त्यांचा डावाचा जो आघाडीचा प-, टप्पा आहे तो किती ताणतो हे बघायला मोठ्या उत्साहानं मी तिसऱ्या दिवशी ईडन गार्डनवरती येणार आहे. तुमचा अंदाज काय? मी जे विके-, खेळपट्टीबद्दल बोललो की अशा खेळपट्ट्या कसोटी करता तेवढ्या चांगल्या नाही आहेत, त्याचबरोबर हार्मरनी केलेल्या गोलंदाजीचं मी कौतुक केलं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय न-, नक्की सांगा. आणि शुभमन गिलला अति क्रिकेटचा त्रास होतोय हा एक मी मुद्दा मांडला, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.